महाडमध्ये गुरांचा वाडा कोसळून एका गायीचा मृत्यू, काही गुरे जखमी. महाड तालुक्यात सोसाट्याच्या वाऱ्यासह कोसळणाऱ्या मुसळधार पावसामुळे एका शेतकऱ्याच्या गुरांचा वाडा कोसळल्याची घटना गुरुवारी 25 जुलै रोजी सकाळी निदर्शनास आली. तालुक्यातील दहिवड येथील ही घटना असून नथुराम तुकाराम पार्टे यांच्या मालकीचा वाडा होता. वाड्यामध्ये 6 ते 7 गुरे असल्याची प्राथमिक माहिती प्राप्त झाली आहे. त्यापैकी एक गाय ही दुर्दैवीरित्या मृत पावली आहे. अन्य एक गाभण गाय जखमी असल्याचं कळत आहे. पार्टे हे सकाळी नेहमीप्रमाणे वाड्यावर गेले असता त्यांना ही घटना निदर्शनास आली. त्यांनी मदतीसाठी आरडाओरडा केल्यानंतर काही ग्रामस्थ त्या ठिकाणी आले आणि त्यांनी इतर गुरांना सुखरूपपणे बाहेर काढलं. प्रशासनाकडून गावच्या तलाट्यामार्फत घटनेचा पंचनामा करण्यात आला असून पशुवैद्यकीय विभागामार्फत देखील गुरांची वैद्यकीय तपासणी करण्यात आली. अधिकची कारवाई सुरू आहे.
सकाळीच पडला. मी सकाळी 6 वाजता आलो. वाडा पडला, गुरं आत होती सगळी झाडून आली. सगळं वासं फटाफट काढले. तेव्हा गुराच्या काढली कसे सगळे.
एक गाय मेली का?
गाय जागेवर मेली.
दुभती गाय होती?
दुभती आता.
आणि एक गाय फ्रॅक्चर आहे.
फ्रॅक्चर.
ठीक आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.